सावधान शेतकरी बांधवांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेत मोठा बदल झाला आहे आणि तो तुमच्या खिशावर परिणाम करणार आहे. यंदा तुम्हाला फक्त रुपये एक नव्हे तर खरीपसाठी दोन टक्के आणि रब्बीसाठी दीड टक्का हप्ता भरावा लागणार आहे. ही माहिती चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जाहीर झालेल्या जी आरमध्ये स्पष्ट दिली आहे. आणि यंदाची योजना काही जुनीसारखी नाही, ही आहे कप अँड कॉप मॉडेलवर आधारित, म्हणजेच नुकसान भरपाई उत्पादनावर आधारित दिली जाणार आहे. पण पात्रता काय, हप्ता किती भरावा लागणार आहे, अर्ज कुठे करायचा याची संपूर्ण माहिती या जी आरमध्ये दिली आहे. आणि हा संपूर्ण जी आर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करता राज्यात राबविण्याबाबतचा दिनांक चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला शासन निर्णय आहे. यामध्ये काय आहे ते थोडक्यात समजून घेऊयात. शासनाच्या संदर्भ क्रमांक सात येथील शासन निर्णय तसेच केंद्र शासनाच्या संदर्भ क्रमांक आठ येथील पत्रान्वये दिलेल्या मान्यतेनुसार राज्यात उत्पादनावर आधारित सुधारित प्रधानमंत्री पीक विमा योजना म्हणजेच कप अँड कॅप मॉडेल नुसार खरीप दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या एक वर्षाकरिता अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी विमा क्षेत्र घटक धरून राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार विमा कंपन्यांची अंमलबजावणी यंत्रणा म्हणून एक वर्षासाठी निवड करण्यात आलेली आहे. आता या योजनेचे उद्दिष्ट काय आहे ते बघा. नैसर्गिक आपत्ती, कीड आणि रोगासारख्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामुग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रासाठीच्या पतपुरवठ्यात सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनातील जोखमीपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्नसुरक्षा, पिकांचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राचा गतिमान विकास व स्पर्धात्मकतेत वाढ हे हेतू साध्य होण्यास मदत होईल. आता योजनेचे वैशिष्ट्य काय आहे ते बघा. सदरची योजना ही आदेशान्वये अधिसूचित केलेल्या पिकासाठी केवळ अधिसूचित क्षेत्रासाठी लागू असेल. प्रधानमंत्री पीक विमा योजना कर्जदार तसेच बिगर कर्जदार शेतकऱ्यांना ऐच्छिक आहे. अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकासाठी खातेदारांच्या व्यतिरिक्त कुळाने अगर भाडेपट्टीने शेती करणारे शेतकरी या योजनात भाग घेण्यास पात्र असणार आहेत. मात्र भाडेपट्टीने शेती करण्यास नोंदणीकृत भाडेकरार पीक विमा संकेतस्थळावर अपलोड करणे बंधनकारक असणार आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता खरीप हंगामासाठी दोन टक्के, रब्बी हंगामासाठी दीड टक्के तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकासाठी पाच टक्के असा मर्यादित ठेवण्यात येत आहे. या योजनेअंतर्गत खरीप हंगाम दोन हजार पंचवीस व रब्बी हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस या एक वर्षाकरता सर्व अधिसूचित पिकासाठी जोखमी स्तर सत्तर टक्के असा निश्चित करण्यात आला आहे.
अधिसूचित क्षेत्रातील अधिसूचित पिकांचे उंबरठा उत्पादन हे मागील सात वर्षापैकी सर्वाधिक उत्पादनाच्या पाच वर्षाचे सरासरी उत्पादन गुणिले त्या पिकाचा जोखीम स्तर विचारात घेऊन निश्चित केला जाणार आहे. सदरची योजना ही एकूण बारा जिल्हा समूहासाठी निवडलेल्या पीक विमा कंपन्यांमार्फत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या एक वर्षाकरिता कप अँड कॅप मॉडेलनुसार राबविण्यात येणार आहे. त्यामध्ये नुकसान भरपाईचे दायित्व संबंधित विमा कंपनीवर राहणार आहे. विमा कंपन्या एका हंगामामध्ये जिल्हा समूहातील एकूण जमा विमा हप्ता रकमेच्या एकशे दहा टक्के किंवा एकूण विमा संरक्षित रकमेवर बर्न कॉस्टनुसार येणारा विमा हप्त्याच्या एकशे दहा टक्के यापैकी जे जास्त असेल त्यापर्यंतचे दायित्व स्वीकारतील व यापुढील दायित्व राज्य शासन स्वीकारेल. आणि जर येदेय पीक विमा नुकसान भरपाईची रक्कम जिल्हा समूहामध्ये एकूण जमा विमा हप्ता रकमेपेक्षा कमी असेल तर विमा कंपनी जमा विमा हप्ता रकमेच्या जास्तीत जास्त वीस टक्के रक्कम स्वतःकडे ठेवेल व उर्वरित विमा हप्ता रक्कम राज्य शासनाला विहित वेळेत परत करेल. या योजनेअंतर्गत मृत शेतकऱ्यांच्या नावे तसेच इतर अवैध मार्गाने विमा काढला गेल्यास तो अर्ज रद्द करण्यात येणार आहे. योजनेमध्ये सहभागासाठी शेतकरी ओळखपत्र क्रमांक म्हणजेच फार्मर I D असणे अनिवार्य असणार आहे. पीक विमा नुकसान भरपाईसाठी ई पीक पाणी अंतर्गत पिकाची नोंद करणे सुद्धा बंधनकारक असणार आहे. आता या योजनेमध्ये कोणत्या पिकांचा समावेश असणार आहे ते बघा. तृणधान्य व कडधान्य पिकामध्ये खरीप हंगामात भात, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, मूग, उडीद, तूर, मका आणि रब्बी हंगामामध्ये गहू, रब्बी ज्वारी बागायत, हरभरा, उन्हाळी भात. तसेच गळीत धान्य पिकामध्ये खरीप हंगामासाठी भुईमूग, कारळे, तीळ, सोयाबीन आणि रब्बी हंगामामध्ये उन्हाळी भुईमूग. तसेच नगदी पिकामध्ये खरीप हंगामासाठी कापूस, खरीप कांदा आणि रब्बी हंगामामध्ये रब्बी कांदा इत्यादी पिकांचा समावेश असणार आहे. आता पीकनिहाय विमा हप्ता दर कसा असणार आहे ते बघा. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीसपासून शेतकऱ्यांनी भरावयाचा विमा हप्ता खरीप हंगामासाठी दोन टक्के, रब्बी हंगामासाठी दीड टक्के तसेच खरीप व रब्बी हंगामातील नगदी पिकासाठी पाच टक्के असा मर्यादित ठेवण्यात आला आहे. योजनेच्या केंद्र शासनाच्या दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या मार्गदर्शक सूचनानुसार विमा हप्ता दरातील शेतकरी हिस्सा वजा जाता उर्वरित रक्कम ही राज्य शासन व केंद्र शासनामार्फत विमा हप्ता अनुदानाच्या केंद्र हिश्श्याला मर्यादानुसार दिला जाणार आहे. केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार केंद्र शासन कोरडवाहू जिल्ह्यातील पिकांना तीस टक्के व बागायती जिल्ह्यातील पिकांना पंचवीस टक्केच्या मर्यादेत त्यांच्या समप्रमाणातील हिस्सा अदा करणार आहे. अशा प्रकारचा हा जी आर होता, ज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी विमा हप्ता वाढवण्यात आला असला तरी नुकसान भरपाई अधिक स्पष्ट आणि उत्पादनावर आधारित करण्यात आली आहे. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या गावातील बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.